मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
प्लॉटमध्ये शेवगा लावल्यावर आपल्याला चिंता असते, फुलं येत नाहीत, फुलगळ होते, सेटिंग होत नाही. हे बांधावरचं झाड आहे, खोड बघा त्याचं. हे बांधावरचं झाड आहे मित्रांनो, आणि असं वाढलेलं आहे. याला कुणी शेंडा छाटणी घेतलेली नाही आहे, पंजा छाटणी घेतलेली नाही आहे, ना कुठलं खत दिलं आहे, ना कुठलं संप्रेरक, संजीवक किंवा कुठलं हार्मोन फवारलं आहे, काहीच केलेलं नाही आहे झाडाला. आणि फ्लॉवरिंग अशी आहे, असं गुच्छामध्ये फ्लॉवरिंग आहे, पूर्ण झाडाला फ्लॉवरिंग आहे. आता हे कोणतं वाण असेल माहीत नाही, पण गावरान असू शकतं, कारण झाड बरंच जुनं आहे. गावरान झाड इथं चुकून लावलं गेलं असेल किंवा जाणून बुजून लावलं असेल शेतकऱ्यांनी. इथं सेटिंग झालेली दिसते या गुच्छामध्ये, वर आहे जराशी. ना याची फुलगळ होते, झाली तरी कोणी पाहत नाही, कोणी टेन्शन घेत नाही याचं. बघा फुलगळ झालेली आहे बरीचशी, याची फुलगळ आपल्याला दिसते. नैसर्गिकरित्या वाढलेलं झाड आहे. आता याला शेंगा किती लागतील ते शेंगा लागल्यावर कळेल आपल्याला. असा फांद्याचा विस्तार झाला आहे, अगदी लिंबाच्या झाडासारखं, वडाच्या झाडासारखं हे झाड वाढलेलं आहे. अशी फ्लॉवरिंग लागलेली आहे. हा व्हिडिओ टाकायचा पर्पज हेच आहे की छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. या झाडेसुद्धा पाण्या पिवळी पडली असणार आहेत, या झाडालासुद्धा फुलगळ झाली असणार आहे, या झाडालासुद्धा सेटिंग उशीर झाली असेल, पावसाने या झाडालासुद्धा त्रास दिलेला आहे, सगळं त्रास दिला. आपण काय करतो, झाडापेक्षा जास्त टेन्शन आपण घेतो. झाडाला माहीत असते काय झालेलं आहे आणि आता काय करायचं, झाडबरोबर त्याची त्याची प्रतिक्रिया दाखवत असते. पानगळ करायचं का, झाड पानगळ का करतं? जेव्हा आपण म्हणतो की पानगळ होत असे झाडाची, तर पानगळ का करतं? तर बाष्पीभवन कमी व्हावं पाण्याचं. त्या काळात ते सीझनमध्ये बरोबर ते जेव्हा त्याला वाटतं की आता पानगळ करायला पाहिजे तेव्हा ते आपोआप पानगळ होऊन जात असते. त्यामुळे निसर्गाचे जे घटक असतात, निसर्गाचे जे समतोल असतो झाडांचा, तिथं एक सेटिंग दिसते बघा, दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये तर ती लांब शेवटच्या लिंब पाल्याच्या मागं एक शेंग लटकताना दिसते. जवळ जातो मी जरासं.
ही शेंग दिसते, उंच आहे ती. हां, इथं सेंटरला ही शेंग दिसते, थोडीशी वाकडी शेंग दिसते ती, पण ती होती बरोबर पिळदार अशी शेंग जरा, त्यामुळे ते पिळे सुटले की बरोबर शेंग सरळ होणार आहे. त्यामुळे शेंग वाकडी दिसत असेल छोटीशी तर काही घाबरून जायचं काम नाही, कारण त्या शेंगाला आपण पाहतो की बारीक बारीक पिळे असतात, स्क्रूसारखे त्याला खाची असल्यासारखं हे असतं. तर ते नंतर जसे जसे ते पिळे जसे सुटत जातात तशी शेंग सरळ होत जाते. त्यामुळे शेंग वाकडी झाली तरी जास्त टेन्शन घ्यायचं नाही, फुलगळ झाली तरी जास्त टेन्शन घ्यायचं नाही. सेटिंगसुद्धा होणार आहे, थोडं कडक ऊन पडू द्या, सेटिंग होणार आहे. सेटिंगचं काही टेन्शन घ्यायचं नाही. ताक गुळाची फवारणी घ्या, जेणेकरून मधमाशामुळे जरा लवकर सेटिंग होईल. ताक गुळ खूप महत्त्वाचा आहे. आता इथं सुद्धा फुलं सुकतायत, सुकून जात आहेत फुलं, गळत आहेत फुलं, पण झाड बरोबर त्याच्या हिशोबाने सेटिंग करून घेणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहेत. पण एवढं लक्षात घ्या की जेवढ्या फांद्या जास्त तेवढं फुलं जास्त, तेवढ्या शेंगा जास्त, हे मुद्दा लक्षात ठेवा फक्त. इथेही शेंग दिसते आपल्याला एक, दिसते का मित्रांनो? गावरान शेंगे झाड नाही आहे, मला वाण माहीत नव्हतं, पण ते शेंग मोठी दिसते, लांब होती, अजून लांब होणार आहे ती. त्यामुळे गावरान वरही एक शेंग आहे, गावरान झाड नाही आहे. गावरान शेंगेची लांबी जरा लहान असते, ही जरा मोठी शेंग दिसते आणि अजून थोडी मोठी होणार आहे ती ही शेंग. हां.